नमस्कार, मी उमा सुभाष चौगुले, आंतरराष्ट्रीय योगपटू, योग व निसर्गोपचार तज्ज्ञ. गेली पंचवीस वर्षे योग प्रचार आणि प्रसाराचं कार्य करत आहे. तळागाळातल्या लोकांपर्यंत योग आणि आरोग्याचं महत्त्व पोचवत आहे. या कार्याची दखल घेऊन महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या प्रतिभा शेलारताई यांनी माझी या पुरस्कारासाठी निवड केली, त्याबद्दल खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. इथं आल्यावर एक कौतुकाचं कौतुकास्पद असं हे मला वाटलं की आजपर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बरेच पुरस्कार मिळालेले आहेत, पण या पुरस्काराचं वैशिष्ट्य म्हणजे की ताईंनी संविधान जागृतीसाठी आणि तळागाळातल्या लोकांनी समाजकार्य करत असलेल्या सर्व व्यक्तींना, म्हणजे कोणालाही दुजाभाव न करता तळागाळातल्या लोकांपर्यंत हा पुरस्कार देऊन त्यांना त्यांच्या कार्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं. आणि खूप लांबून लोक आले होते आणि अगदी तळागाळातले लोक होते, हे पाहून मला खूप आनंद झाला की अशा या ताईंच्या कार्यास उत्तमोत्तम प्रगती लाभो आणि ह्यांचं कार्य अखंड चालत राहो हीच सदिच्छा व्यक्त करते.
महालक्ष्मी आधार फाउंडेशनने जो आज मला पुरस्कार दिला आहे, खूप खूप त्यांचा आभार. परंतु हा पुरस्कार देत असताना कुठलीही जातभेद न मानून समाजातले जे घटक आहेत, समाजाला हात देणारी अशा व्यक्तीतनं पुरस्कार प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणि जे अध्यक्ष आहेत, ज्या महिला आहेत, त्यांनी आज खरोखर सगळ्यांच्या गोरगरिबांच्या पुरस्कारांना देऊन सन्मान केल्याबद्दल खूप खूप मनापासून त्यांचा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महालक्ष्मी फाउंडेशनतर्फे हा पुरस्कार आज मला देण्यात आलेला आहे. रवींद्र मारुती पवार म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून गोडोली आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या एक सच्चा मावळा म्हणून मला आज प्रतिभाताई शेलारने हा पुरस्कार दिला आहे. त्यामध्ये मी प्र पहिल्यांदा प्रतिभाताई शेलारांचं आभार मानतो. आणि यांनी अशीच एक म्हणजे प्रतिभाताईंचे एक कार्य असं आहे की तिने आतापर्यंत भरपूर जणांना भरपूर पुरस्कार दिलेला आहे. म्हणजे तळागाळातल्या लोकांना जो पुरस्कार दिलेला आहे त्याचा मला अभिमान आहे. कारण आतापर्यंत मी बघितलं आहे पुरस्काराचे जे खरी ज्याला जे पुरस्कार दिलं पाहिजे त्याच व्यक्तीला या प्रतिभाताईंनी पुरस्कार दिलेला, जे ग्राउंड लेवलला असतात, झटतात तळागाळात, त्यांना दिलेला आहे. इथं सगळे पत्रकार बांधव असो माझे किंवा माझे सामाजिक कार्यकर्ते असो, महिला भगिनी असो किंवा ज्येष्ठ पोलीस खात्यातले सगळे स्क्वॉड प्रकल्पमध्ये असो, आज त्यांना दिल्याबद्दल मी प्रतिभाताईंचं पहिल्यांदा आभार मानतो. आणि असंच प्रेम कायमस्वरूपी राहावं आणि कुठेही संकट आलं, मदत आलं, मला सामाजिक कार्यात बोलवावं, चोवीस तास मी आहे त्यांच्याबरोबर.
नमस्कार, मी माजी सैनिक तानाजी माने.
वीस वर्षे भारतीय सेनामध्ये समाजसे भारतीय सेना सेवा नोकरी करून आता गेल्या आठ वर्षापासून माझ आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये एक काम सामाजिक कार्य करत आहे आणि ह्या सामाजिक क्षेत्राचे काम करत असताना आम जे अहिल्या फाउंडेशन आहे यांच्या माध्यमातून <clears throat> प्रतिभाताई यांच्याशी हा महालक्ष्मी फाउंडेशनच्या माध्यमातून प्रतिभाताईंनी आम्हाला जे काही पुरस्कार दिला, एक आमचा एक कार्याचा गौरव. एक आठ गेले आठ वर्षे आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोफत आरोग्य चेकअप शिबिर घेत असतो आणि लोकांना एक आरोग्य सेवा देण्याचं काम आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून टायकॉन चॅरिटेबल फाउंडेशन आमचं आहे त्याच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असतो आणि त्या कामाचं एक दखल घेऊन आम्हाला हे जे आज पुरस्कार दिला त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
ढेबेवाडीसारख्या ग्रामीण क्षेत्रामध्ये ग्रामीण भागामध्ये मी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करते याचा मला खूप अभिमान वाटतो आणि माझ्या कामाची दखल घेऊन महालक्ष्मी आधार फाउंडेशनतर्फे मला राष्ट्रीय भूषण पुरस्कार प्रदान केल्याबद्दल मी खूप खूप आभार व्यक्त करते. हा पुरस्कार मिळाल्यामुळं मला माझ्या कामामध्ये अजून थोडं काहीतरी चांगलं करता येईल का याची मला म्हणजे याची याचा प्रयत्न मी करेन आणि मला अजून चांगलं काम करण्याची स्फूर्ती या पुरस्काराने दिली. धन्यवाद.
मी म्हसवे शाळा येथे ग्रामीण भागात सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. खूप छोटासा प्रवास आहे माझा, पण त्यातही आत्ताच आत्ताच सुरू केलेल्या माझ्या प्रवासात महालक्ष्मी फाउंडेशनने माझ्या कार्याची दखल घेतली. पुरस्कार मिळणं म्हणजे शिक्षण क्षेत्रात फार मोठं त्याचं कौतुक केलं जात नाही. शिक्षक हा आपलं सेवाव्रत घेऊन नेहमी काम करत असतो. मी तेच करण्याचा प्रयत्न करते, पण तरीही फाउंडेशनने मला यासाठी पात्र समजले, याबद्दल फाउंडेशनची मी खूप आभारी आहे. या पुरस्कारातून अजूनही पुढं चांगलं कार्य करण्याची मला स्फूर्ती मिळेलच. शिवाय आज थोडंसं शिक्षणाबाबत विद्यार्थी शिक्षण क्षेत्राकडे वळताना नकारात्मक भूमिका घेतात, त्यांच्यासाठी माझं कार्य किंवा हा पुरस्कार मला मिळताना त्यांना बघून माझ्याबरोबरचे माझे ज्युनियर जे विद्यार्थी आहेत किंवा यापुढे शिक्षण क्षेत्राकडे मी जाऊ का असा विचार करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना हा पुरस्कार किंवा माझं कार्य हे प्रेरणादायी ठरलं तर मी माझ्या कार्याचं सार्थक समजेन. आणि फाउंडेशनचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. आणि कार्यक्रम खूप छान का झाला. विविध क्षेत्रात क्षेत्रातील अगदी छोट्या छोट्या पदावर पण आपलं काम चोखपणे बजा बजावणाऱ्या बऱ्याच व्यक्तींना आज सन्मान मिळाला, त्याबद्दल फाउंडेशनचे खूप आभार. यापुढेही या कार्यास अशीच भरभराट मिळत राहो अशी मी फाउंडेशनला सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्ते, महिला सरपंच, ग्रामपंचायत गमेवाडी, कराड तालुका. मला मॅडमनी संस्थेचे अध्यक्ष पण आहे मै प्रतिभा शेलार मॅडमच्या संस्थेचे अध्यक्ष पण आहे आणि मी महिला सरपंच गमेवाडी पहिला पुरस्कार आदर्श सरपंच म्हणून मिळाला आहे. संघर्ष केला आहे मी. स्वतःचं घर नाही बांधलं घरकुल, पण गावात घरकुल गा ग्रामपंचायतीला पुरस्कार मिळवून दिला आहे. गावात रस्ते वगैरे केलेत आणि असे हे दुसरा मला पुरस्कार मिळत आहे. असंच मला स्मृती मिळावी आणि तळागाळातल्या लोकांना मॅडमनी पुरस्कार दिले. माणसां म्हणजे प्रत्येक महिलांची जेंट्सची स्मृती वाढते, याच्यामुळं कामाला पुढं काहीतरी प्रेरणा मिळते, ह्याच्या लोकांना मिळत राहावे हीच माझे धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर जीवन मोहिते, दैव ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, दैनिक सरकार टाइम कार्यकारी संपादक म्हणून काम बघतो.
कुठे थांबलेले आहेत त्या आम्रपाली ताई?
तसंच सामाजिक कार्यात पहिल्यापासून अग्रेसर आहे. मला आत्तापर्यंत पंचवीस ते तीस पुरस्कार प्राप्त झाले सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रातले. त्याचप्रमाणे आजही महालक्ष्मी फाउंडेशनतर्फे प्रतिभा शेलार मॅडम यांनी मला जो पुरस्कार दिला त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद, आभारी आहे. पुरस्कार हे नेहमी प्रेरणा देत असतात, एक काम करण्याची चालना देत असतात आणि अशाच प्र प्रकारे मॅडमनी प्रत्येकाला प्रेरणा देण्यासाठी ही जी शाबासकीची किंवा कौतुकाची थाप म्हणून पुरस्कार द्यावा आणि लोकांनी आपल्या कामामध्ये नेहमी अग्रेसर राहावं. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आज आमच्या संस्थेमार्फत भारतीय संविधान जनजागृती अभियानांतर्गत महाराष्ट्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा आपण सत्कार आणि पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला.